आपण पाहतोय का आपण कॉलनी, माणिकडोह कॉलनी या ठिकाणी आलेला आहे आणि आता आपल्या पाठीमागं रस्त्याच्या कामाला जोरदार सुरुवात झालेली आहे. इतक्या दिवस प्रलंबित असलेली कामं या ठिकाणी जोरदार पूर्ण होताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत इथं ठेकेदार साहेब आहेत, शेवाळे सर, अत्यंत प्रतिष्ठित ठेकेदार आहेत. सर, काय सांगाल, हे काम कुठपर्यंत आहे?
हा पीस आहे एवढा. जागजागी जसं इन्स्ट्रक्शन दिलं तसं काम करतोय.
कधी काम हे मंजूर होतं?
हे मागच्या वर्षी नोव्हेंबर 2020, 23.
23. मग इतका उशीर का झाला सर?
उशीर नाही, चालूच आहे ना काम. म्हणजे हा एक पार्ट झाला, बाकी काम झालंय ना बाकी.
पाठीमागं काम झालंय, आता कामाने वेग घेतलाय. आता हे जे मेजरमेंट घेतात हे कोण आहेत?
रावसाहेब आहेत.
रावसाहेब आहे. म्हणजे या ठिकाणी आता पाहू शकतो की ठेकेदार म्हणतायत की काम पहिल्यापासून वेगाने सुरू होतं आणि हाच पीस आहे, पाठीमागचं काम देखील त्यांनी घेतलेलं होतं. आणि आता इथं इंजिनियर आपण पाहू शकता, ते या रस्त्याच्या कामाचं मोजमाप घेत आहेत. काम बरोबर व्यवस्थित होतंय का हे देखील इंजिनियर पाहणी करतायत. इथं मला वाटतं जरा हा रस्ता जागेवरच टर्न आहे आणि पुढं इथं धोका होऊ शकतो. तर खरं पाहिलं तर इथं असा राऊंड कर्व करायला पाहिजे होता, पण आता काय ते एस्टिमेट मध्ये आहे ते कळलंच. पण आता आपण जरा इथं अधिकारी आहे त्यांच्याशी बोलून पाहूया काय म्हणतात ते. नमस्कार सर, नाव काय सर?
उतळे.
उतळे रावसाहेब, कसं काय काम चालू आहे, योग्य आहे का?
हो, तेच पाहणी करायला आलो.
अच्छा, म्हणजे पूर्ण रस्त्याची आपण पाहणी करत आहात का?
हो.
तुम्हाला काय वाटलं, काय चुकीचं आहे, कसं आहे?
करेक्शन करतो ना तेच.
करेक्शन करायचं काम चालू आहे. तर या ठिकाणी टेक्निकल माणसं आहेत जुन्नर PWD विभागाची आणि करेक्शन करायचं काम चालू आहे. किती लाख रुपये, किती कोटी रुपयाचं काम आहे काय माहिती?
हे 8.5 कोटीचं काम आहे पूर्ण. इथून कबाडवाडीपासून ते वरती.
मग कधी हे मंजूर होतं?
हे आता झालंय, 7 महिने झाले चालू आहे.
7 महिने. मग इतका उशीर लागायचं कारण काय आहे?
पॅच आहेत ना, तुकडे तुकडे आहेत.
तुकडे तुकडे आहेत आणि तुमची नजर पूर्ण कामावर असणार आहे.
हो, हो. कधी काय अडचण आली फोन करा बिंदास.
सर, आणि इकडे पलीकडे एक रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्या बातम्या पण झाल्या होत्या, ते आपल्या विभागाकडेच आहे का?
तिकडेच चाललो आता त्याच्यावर.
तिकडे आपण चाललेला आहोत.
हो.
ठीक आहे, आता सर म्हणतायत की काही अडचण आली तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला फोन करा. आणि सर, आपला नंबर मिळेल का? म्हणजे जर कुणाला जर कामावर शंका असेल तर फोन करा.
आहे, सरपंचाकडे आहे, सरपंचाकडे आहे.
नाही नाही, प्रेक्षकांना.
9552546969.
955254.
6969.
उतळे रावसाहेब.
आता हे कामाची पाहणी झाल्याच्या नंतर ते पलीकडे एक काम चालू आहे, त्याबाबत दर्जाबाबत शंका आहे, ते देखील ते पाहणी करायला जाणार आहेत आणि चांगल्यात चांगलं काम व्हावा अशी अपेक्षा आपण सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार शेवाळे यांच्याकडून करूया. निदान उशिरा का होईना चांगल्या पद्धतीचं काम होतंय, याबाबत दोन्ही विभागाचं, सॉरी, PWDचा आणि ठेकेदारांचा आभार मानूया. JUNNAR TIMES, Manikdoh colony.